मला स्थानिक मुलांनी काम करायला माझा विरोध नाहीच आहे, तुम्ही करा, परंतु दर्जेदार करा ना. जसं अलीकडे खत्री काम करतो, एकदम दर्जेदार काम करतो. मी खत्रीला अनेक कामं दिलेली आहेत. आता मी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं आतलं काम पण ते खत्रींना दिलेलं आहे आणि इतकं चांगलं काम तो करतो. त्याच्यामध्ये आदित्य तावरे तो एक बरा काम करतो. माझं म्हणणं की ज्यांना कुणाला कामं करायची, एक तर माझं स्वतःचा कटाक्षाने प्रयत्न आहे, ज्यांना राजकारण करायचंय त्यांनी कॉन्ट्रॅक्टर बनू नका आणि ज्यांना कॉन्ट्रॅक्टर बनायचंय त्यांनी राजकारणात येऊ नका. कारण आमची पण पंचायत होते, आम्ही फटाफट बोलतो, चांगलं काम नाही झालं तर आम्ही निधी दिलेला असतो, आम्हाला निधीचा पै आणि पैचा हिशोब लागतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.